नमस्कार मित्रांनो, आपण आता प्रवास करत असताना थांबलोय बघा एका ठिकाणी मक्याची कणसं खायला. बघूया मित्रांनो, मामाचा छोटासा स्टॉल आहे इथं आणि मामाला उत्सुकता आहे. आपल्या नागादातीनं त्यांना सांगितलं की पत्रकार आहेत, आपण काय पत्रकार नाही, तुम्हाला माहीत आहे आपण काय आहे. पण मामाची उत्सुकता ताणली बघा, मामा आपल्याकडे बघायला लागले आणि महेशराव नागादाते आपली तिकडे कणसं खायला लागले. ते मामा काय म्हणते जरा बघूया आपण. या ठिकाणी बघा मामानं स्टॉल लावलाय. शिजले का मामा?
हा, शिजले.
किती वेळ लागतं शिजवायला एवढी कणसं? हा,
15 मिनिटं.
15 मिनिटं एवढी कणसं शिजवायला. कुठून आणली ती कणसं ही? हातकणंगला लांबनं घेऊन आला की मोटरसायकलीवर घेऊन आला काय? बर. रोज किती खपते ती मामा?
200.
हा, जोरात आहे की मग. ही व्यवसाय करून तुम्ही आनंदी आहे का? घरी जाताना समाधान वाटतं का तुम्हाला? हा, हे कुठलं गाव आहे?
जेवढं मिळतं तेवढं समाधान.
समाधान मानलंच पाहिजे. गाव कुठलं आहे? कागवाड आहे ना. बरं, मामाकडे परत येतो जरा, मामाचं एक गिरायक हो द्या. तोवर आपलं जोडीदार इथं कणसं खायला लागले बघा. काय ना दादा, संपलं आहे कणीस? कसं काय चव महेशराव? अप्रतिम क्वालिटी आहे ना, एक नंबर. मामा अजून ह्यांना एक द्यावं. मामा दुसरं कणीस घेतलंय आता, सोमवार आहे त्यामुळं आपला काय चालत नाही, आपण काय खात नाही. बरं नागा ते आपला जिगर खायला लागलाय बघा आता. थोडंच खातो म्हणला आधी, नको म्हणला, पुन्हा म्हणला थोडं बघूया चव. आता एक खाल्ले, आता दुसरं चालू झालंय बघा. बरं झालं आपलं 10-20 रुपये गरीबाला फायदा तर झाला नागा आता. म्हणजे काय पाटील माणूस आहे हो. पाटलाचा पैसा ह्या मामाला लाभलाय कागवाडच्या, आणि आम्ही थांबल्यामुळं मामाला जरा गिराईक वाढलंय बघा आता. तर मित्रांनो, अशा ठिकाणी जी गोरगरीब लोकांनी आपलं संसार चालवायसाठी छोटंसं असं काय तर चालू केलेलं असतंय ना, अशा ठिकाणी निश्चितपणे आपण थांबवून 10-20 रुपयाचं काय तर घेतलं तर त्यांच्या संसाराला तर हातभार लागतो, त्यांना एक कॉन्फिडन्स येतो, आत्मविश्वास येतो की ह्या जगामध्ये स्वतःचा रोजगार करून आपण त्याच्यामधून आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करू शकतो, उदरनिर्वाह करू शकतो आणि एक अप्रतिम क्वालिटीचं काय तर आपल्याला पण खायला ह्याच्यातून मिळत असतं मित्रांनो. त्याच्यासाठी ज्यावेळी आपल्याला अशा कुठं तर रस्त्यावर काय वस्तू दिसतेल्या त्यावेळी थांबून त्याचा निश्चितपणे आस्वाद घेतला तर आपल्याला आनंद मिळतो बघा. रस्ता वाहतोय, गिराईक चालू आहे.
आणि आपण व्हिडिओ काढतोय ही मामाला कळल्यानंतर मामा एकदम खुश झालाय बघा. मामा किती वेळ थांबता इथं? नाही नाही, संध्याकाळी जायचं कधी घरला? आणि सकाळी लावायचं कधी? 10ला चालू करायचं, संध्याकाळी 8ला जायचं. मग संध्याकाळी लाईटची सोय आहे का? कुठं लाईट आहे? बॅटरी आणली आहे. बॅटरीवर उजेड बल्ब लावून त्या बाजूला सोडलेला आहे मामानं. तर जोपर्यंत गिरायक आहे तोपर्यंत मामा इथं थांबणार आणि ज्यावेळी गिरायक कमी येईल, एक पोतं संपून आता ही दुसरं पोतं मामानं सोडलेलं आहे बघा मित्रांनो. ही बच्ची कंपनी कशी बघा, कणसं खाऊन खुश झाली सगळी, खुश झालंय बाळ. कुठला आहे रे बारक्या? कुठला आहे गाव? कुठला आहे तुझं? सांगलीच आहे का? कणसं कधी खाल्ली का रस्त्यावर? का आज पहिल्यांदा खायला लागलाय? भारी वाटतंय ना? ओके. बारका तर कणीस खाऊन खुश झालाय बघ. तर मित्रांनो आपण आता घरी आपल्या लेकरांना ह्याच्यातली कणसं घ्यायला लागलोय बघा. पार्सल घेऊन आपण आता घरी यायचे, आस्वाद घेऊया. त्याच्यातून मामाला बी थोडा आर्थिक हातभार, आपल्याला बी आनंद मिळेल जरा कणसं खाण्याचा. पावसाळी वातावरणात थंडीच्या दिवसात ही रस्त्यावर चालत जास्त ही खाल्लंच पाहिजे. तर महेशरावच्या शुभ हस्ते कणसं घ्यायचं काम चालू आहे बघा. मामाला पैसे दिले तर बघा आता मित्रांनो, तर निघूया आपण आता पंढरपूरच्या दिशेनं आपलं प्रस्थान करूया. कधी येत आहे पंढरपूरला मामा? मग पांडुरंगाचं दर्शन घ्यायला चालू झालंय दर्शन. कधी येत आहे? हा, वारीला या. वारीला आल्यावर गाठ घ्या आमची. महेशराव ये आमचा नागा जाते बघा. ये पाटील म्हणलं कोण बी सांगतंय पंढरपूर तालुक्यात. हो, भेटूया मग पुढच्या वेळी मामा तुमच्याकडे येतो. अजून आम्ही येणार आहे 10 दिवसानं, त्यावेळी कणसं खायला येतो तुमच्याकडं.